29 सप्टेंबर अगोदर आरक्षणाची मागणी पूर्ण करा असं वक्तव्य जरांगे यांनी केलंय. 29 सप्टेंबरपासून आमरण उपोषण करण्याचा निर्णय जरांगेंनी घेतलेला आहे आणि आंदोलकांची जरांगेंना उपोषण न करण्याची त्यांनी विनंती सुद्धा केली आहे. 29 सप्टेंबरपर्यंत फडणवीसांना वेळ दिलेला आहे असंही जरांगे म्हणाले.
हे रस्त्यावरच्या लढायला भेट नाही,
इथे लाईव्ह दृश्य आपण पाहतोय. अंतरवाली सराटीमधून एक मोठी घोषणा jarangepatil यांनी केली आहे. 29 सप्टेंबर अगोदर आरक्षणाची मागणी पूर्ण करा असं अल्टिमेटम जरांगे यांनी सरकारला दिल्याचं कळतंय आणि 29 सप्टेंबरपासून आमरण उपोषण करणार असा निर्णय सध्या जरांगेंनी घेतलेला समोर येतोय.
माया मनात ती खंत आहे, तुम्ही मला समजून घ्या. माझ्या मनात ऐका ना, ऐका ना, मला तळतळा वाटतं का तुम्हाला? मला तुम्हाला तळतळा वाटतं का?
आंदोलकांनी जरांगेंना उपोषण करू नका अशी विनंती सुद्धा केली आहे.
मी तिथं शब्द दिला होता, शेवट आरपार लढू आपण एकदा, सगळा महाराष्ट्र इथं बसू, सगळा महाराष्ट्र आपण इथं बसू 29 सप्टेंबरला, कारण आपण 29 सप्टेंबरला आपण स्थगित केलेलं आहे.
मात्र 29 सप्टेंबर पर्यंत उपमुख्यमंत्री फडणवीसांना वेळ दिलाय असंही जरांगे म्हणतात.
मी आपण जातीला आरक्षण द्यायचं राहिले, माया मनात खंत आहे ती, माया मनात ती खंत आहे. तुम्ही मला समजून घ्या, माझ्या मनात ती ऐका ना, ऐका ना, मला तळतळा वाटतं का तुम्हाला? मला तुम्हाला तळतळा वाटतं का? मी तिथं शब्द दिला होता, शेवट आरपार लढू आपण एकदाच, सगळा महाराष्ट्र इथं बसू, सगळा महाराष्ट्र आपण इथं बसू 29 सप्टेंबरला, कारण आपण 29 सप्टेंबरला आपण स्थगित केलेलं आहे.
तर आपण पाहतोय विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आता सगळ्याच पक्षांनी कंबर कसलेलीच आहे.
मी आपण जातीला आरक्षण द्यायचं राहिले, माया मनात खंत आहे ती,
मात्र दुसरीकडे जरांगेंनी एक वेगळी भूमिका घेतल्याचं समोर होत आहे.
माया मनात ती खंत आहे.
29 सप्टेंबर अगोदर आरक्षणाची मागणी पूर्ण करा असाही अल्टिमेटम जरांगे यांनी सरकारला दिलेला आहे आणि 29 सप्टेंबरपासून आमरण उपोषण करण्याचा निर्णय सुद्धा जरांगेंनी घेतल्याचं दिसतंय.
तुम्ही मला समजून घ्या, माझ्या मनात ती ऐका ना, ऐका ना, मला तळतळा वाटतं का तुम्हाला? मला तुम्हाला तळतळा वाटतं का? मी तिथं शब्द दिला होता, शेवट आरपार लढू आपण एकदा, सगळा महाराष्ट्र इथं बसू, सगळा महाराष्ट्र आपण इथं बसू 29 सप्टेंबरला, कारण आपण 29 सप्टेंबरला आपण स्थगित केलेलं आहे.
हे दृश्य आपण पाहतोय थेट लाईव्ह अंतरवाली सराटीमधून. उपोषणाची घोषणा केल्यावर जे आंदोलनकर्ते आहेत, जे मराठा समर्थक आहेत, मराठा बांधव आहेत, त्यांना उपोषण करू नका अशी विनंती करतायत. तिथे लाईव्ह दृश्य आपण पाहतोय पुढारी न्यूजवर आणि आंदोलकांनी जरांगेंना उपोषण न करण्याची विनंती करतानाची ही दृश्य आपण थेट लाईव्ह पाहतोय.
मी आपण जातीला आरक्षण द्यायचं राहिले, माया मनात खंत आहे ती, माया मनात ती खंत आहे.
मात्र 29 सप्टेंबरपर्यंत फडणवीसांना वेळ दिलेला आहे असंही वक्तव्य जरांगे यांनी केलंय.
तुम्ही मला समजून घ्या, माझ्या मनात ती ऐका ना, ऐका ना, मला तळतळा वाटतं का तुम्हाला?
अधिकची माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी गौरव साळी आपल्यासोबत आहेत. गौरव, विधानसभा निवडणुकांच्या तोंडावर जरांगेंचा असं अल्टिमेटम आणि आणखी काय म्हटलेलं आहे जरांगेंनी यावेळी?
मनोज jarange Patil हे उपोषणाला बसण्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. आपण जर पाहायला गेलं तर आज जालन्यातल्या अंतरवाली सराटीमध्ये मराठा समाज बांधव जे आहेत ते भेटीसाठी आले होते. आज मराठा समाजाच्या आंदोलनाला एक वर्ष पूर्ण होत आहे. त्यानिमित्त आज जालन्याच्या अंतरवाली सराटीमध्ये बैठक आयोजित केली होती. या बैठकीमध्ये बैठक जेव्हा अंतिम टप्प्यात होती तेव्हा मनोज जरांगे पाटलांनी.
गौरव, तुमचा आवाज माझ्यापर्यंत पोहोचत नाहीये, तुम्हाला पुन्हा कनेक्ट करायचा प्रयत्न करते.
शेवट आरपार लढू आपण एकदा, सगळा महाराष्ट्र इथं बसू, सगळा महाराष्ट्र आपण इथं बसू 29 सप्टेंबरला, कारण आपण 29 सप्टेंबरला आपण स्थगित केलेलं आहे.
मात्र आत्ताची मोठी बातमी आपण पाहतोय, 29 सप्टेंबर पर्यंतचा अल्टिमेटम Manoj Jarange यांनी उपमुख्यमंत्री फडणवीसांना दिलेला आहे. 29 सप्टेंबरपर्यंत वेळ दिलेला आहे आणि त्यानंतर उपोषण करणार असा इशाराच Manoj Jarange Patil यांनी दिलाय.
मी जातीला आरक्षण द्यायचं राहिले. माया मनात खंत आहे ती,
ही सध्याची थेट दृश्य आपण पाहतोय.
माया मनात ती खंत आहे.
जेव्हा त्यांनी उपोषणाची घोषणा केली तेव्हा उपोषण करू नका अशा आशयाची विनंती करताना हे मराठा बांधव आपल्या समोर दिसतायत.
तुम्ही मला समजून घ्या, माझ्या मनात ती ऐका ना, ऐका, मला तळतळा वाटतं का तुम्हाला? मला तुम्हाला तळतळा वाटतं का?
स्क्रीनवर आपण पाहू शकतो कशा प्रकारे त्यांना विनंती करतात की तुम्ही आंदोलन पुन्हा करू नका, उपोषण पुन्हा करू नका.
मी तिथं शब्द दिला होता, शेवट आरपार लढू आपण एकदाच, सगळा महाराष्ट्र इथं बसू, सगळा महाराष्ट्र आपण इथं बसू 29 सप्टेंबरला.
आंदोलक जरांगेंना उपोषण न करण्याची विनंती करतात आणि दृश्यांमध्ये तरी दिसतंय की Manoj Jarange Patil त्यांची समजूत घालण्याचा प्रयत्न करतायत.
कारण आपण 29 सप्टेंबरला आपण स्थगित केलेलं आहे. मी जातीला आरक्षण द्यायचं राहिले.
तुम्ही मला समजून घ्या अशी विनंती त्यावर जरांगे यांनी केलेली दिसतेय.
माया मनात खंत आहे ती,
आता लढाई आर या पार अशी घोषणाच जरांगे पाटील यांनी केली आहे.
माया मनात ती खंत आहे. तुम्ही मला समजून घ्या, माझ्या मनात ती ऐका ना, ऐका, मला तळतळा वाटतं का तुम्हाला? मला तुम्हाला तळतळा वाटतं का?
त्यामुळे जरांगेंची पुढची भूमिका काय असणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागून होतं आणि 288 उमेदवार विधानसभा निवडणुकीला उतरवणार अशी ही घोषणा जरांगे यांनी केली होती.
मी तिथं शब्द दिला होता, शेवट आरपार लढू आपण एकदाच, सगळा महाराष्ट्र इथं बसू, सगळा महाराष्ट्र आपण इथं बसू 29 सप्टेंबरला.
मात्र तितक्यातच येणाऱ्या 29 सप्टेंबर अगोदर आरक्षणाची मागणी पूर्ण करा.
कारण आपण 29 सप्टेंबरला आपण स्थगित केलेलं आहे.
अवघा एक महिना बाकी आहे.
मी जातीला आरक्षण द्यायचं राहिले.
आज 29 ऑगस्ट आहे आणि पुढच्या 29 सप्टेंबरपर्यंत आरक्षणाची मागणी पूर्ण करा असं अल्टिमेटम जरांगे यांनी दिलाय आणि 29 सप्टेंबरपासून आमरण उपोषण करण्याचा निर्णय जरांगे यांनी घेतल्याचं कळतंय.
माया मनात खंत आहे ती, माया मनात ती खंत आहे. तुम्ही मला समजून घ्या, माझ्या मनात ती ऐका ना, ऐका, मला तळतळा वाटतं का तुम्हाला?
आंदोलकांनी जरांगेंना उपोषण न करण्याची ते विनंती करतायत.
मला तुम्हाला तळतळा वाटतं का? मी तिथं शब्द दिला होता, शेवट आरपार लढू आपण एकदाच, सगळा महाराष्ट्र इथं बसू, सगळा महाराष्ट्र आपण इथं बसू 29 सप्टेंबरला.
आंदोलक आपण स्क्रीनवर सध्या ही दृश्य पाहू शकतोय. मात्र आता लढाई आर या पार अशा आशयाची घोषणा त्यांनी केली. एक वर्षात माझ्या समाजाचा तोटा झालाय असंही जरांगेंनी म्हटलंय.
कारण आपण 29 सप्टेंबरला आपण स्थगित केलेलं आहे. मी जातीला आरक्षण द्यायचं राहिले. माया मनात खंत आहे ती, माया मनात ती खंत आहे. तुम्ही मला समजून घ्या, माझ्या मनात ती ऐका ना, ऐका, मला तळतळा वाटतं का तुम्हाला? मला तुम्हाला तळतळा वाटतं का? मी तिथं शब्द दिला होता, शेवट आरपार लढू आपण एकदाच, सगळा महाराष्ट्र इथं बसू, सगळा महाराष्ट्र आपण इथं बसू 29 सप्टेंबरला.
तर 29 सप्टेंबर अगोदर मराठा आरक्षणाची मागणी पूर्ण करा असं अल्टिमेटम जरांगेंनी दिलेलं आहे.
कारण आपण 29 सप्टेंबरला आपण स्थगित केलेलं आहे. मी जातीला आरक्षण द्यायचं राहिले.
मागणी पूर्ण केली नाही तर 29 सप्टेंबरपासून आमरण उपोषण करू असाही इशारा त्यांनी दिलाय.
माया मनात खंत आहे ती, माया मनात ती खंत आहे. तुम्ही मला समजून घ्या, माझ्या मनात ती ऐका ना, ऐका, मला तळतळा वाटतं का तुम्हाला?
फडणवीसांना 29 सप्टेंबर पर्यंतची त्यांनी वेळ दिली आहे.
मला तुम्हाला तळतळा वाटतं का?
आता लढाई आर या पारची अशी घोषणा सुद्धा त्यांनी केली आहे.
शेवट आरपार लढू आपण एकदा, सगळा महाराष्ट्र इथं बसू, सगळा महाराष्ट्र आपण इथं बसू.
तर ही सध्याची थेट लाईव्ह दृश्य आपण पाहतोय. अंतरवाली सराटीमधून विनवण्या करतायत अक्षरशः मराठा बांधव जरांगे पाटील यांना की तुम्ही उपोषण करू नका, मात्र आता लढाई आर या पारची आणि माझ्या मनात खंत आहे अशा आशयाचं सुद्धा आंदोलकांना ते बोलून दाखवतात.
मी पैठण फाट्यावर शहागडून समाजाला शब्द दिला, शेवट आरपार लढू आपण एकदाच, सगळा महाराष्ट्र इथं बसू, सगळा महाराष्ट्र आपण इथं बसू 29 सप्टेंबरला.
मला तुम्ही समजून घ्या.
कारण आपण 29 सप्टेंबरला आपण स्थगित
जरांगे आंदोलकांची समजूत काढण्याचा प्रयत्न करतात, मात्र त्यावर आता सरकारकडून काय भूमिका येते किंवा फडणवीस यावर काय प्रतिक्रिया देतात ते सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
काय उपयोग नाही हो. मला तळतळा वाटतं का तुम्हाला? मला तुम्हाला तळतळा वाटतं?
आणि पुढची जरांगेंची भूमिका काय असणार आहे त्यावर आपलं लक्ष असणारच आहे.